अश्विन वद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस म्हणून ओळखली जाते. या दिवशी गायीची तिच्या पाडसासह पूजा केली जाते. नमस्कार, मी संध्या आपले Sandhya's Kitchen अँड ब्लॉग्समध्ये स्वागत करत आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सतरा ऑक्टोबर शुक्रवारी वसुबारस आलेली आहे आणि वसुबारस दिवशी प्रत्येक महिलेने गाय आणि वासराचे असे पूजन करायचे आहे. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन गाय वासराचे पूजन गोठ्यामध्ये देखील करू शकता आणि ज्यांना शक्य नाही आहे गोठ्यामध्ये जाऊन गाय आणि वासराचे पूजन करणे, त्यांनी अशा पद्धतीने पूजा मांडणी करून गाय वासराचे पूजन तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामुळे हे गाय वासराचे पूजन वसुबारस दिवशी कसे करायचे हे मी सांगितलेले आहे. साहित्य काय वापरायचं, नैवेद्य काय दाखवायचा, त्याचबरोबर कुठले पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत, गाईला नैवेद्य म्हणून दाखवायचे नाही आहेत आणि कुठले पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून गाईला दाखवू शकता हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर बघा, प्राचीन काळापासून हिंदू लोक गाईला पवित्र मानत आलेले आहेत. गाईमध्ये तेहतीस कोटी देव असतात असे मानले जाते, म्हणून तिला आपण गोमाता म्हणतो. गाय तिच्या वासराप्रमाणेच आपल्या सर्वांना अनेक वस्तू भरभरून देत असते, म्हणजेच अगदी आपल्या आईप्रमाणेच ती निस्वार्थपणे आपल्याला सर्व काही देते, म्हणूनच तिला गोमाता असं म्हटलं जातं. आणि वसुबारस दिवशी जर आपण गोमातेची म्हणजेच गाईची आणि तिच्या वासराची पूजा केली तर घरामध्ये सुख समृद्धी येते, घर धनधान्याने भरलेले राहते आणि आपल्या मुलाबाळांवर देखील कृपा आशीर्वाद राहतो. त्यामुळे वसुबारस दिवशी प्रत्येक महिलेने अशा प्रकारचे पूजन नक्की करा. तुम्ही जॉबला असाल, बिझी असाल तरी देखील तुम्ही अशा प्रकारचे हे पूजन संध्याकाळी देखील करू शकता. तर आता बघूयात आपण हे पूजन कसे करायचे. तर सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारस आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरात सकाळी, दुपारी, संध्याकाळी अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत देखील असे पूजन करू शकता. त्यासाठी बघा, चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरा किंवा पिवळं वस्त्र अंथरलं तरी चालेल. एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. दिव्याला आधी हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, थोडेसे अक्षत अर्पण करून घ्यायचे दिव्याला, आधी दिव्याचं पूजन करून घ्यायचं. आता या ठिकाणी बघा, असे पानाचे विडे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर गाय वासराची अशी मूर्ती तुमच्याकडे मोठी असेल तर ती तुम्ही इथे पूजनामध्ये मांडू शकता. ती स्वच्छ धुवून कोरडी करून तुम्ही इथे पूजनासाठी ठेवायची आहे. त्यानंतर गायवासराच्या मूर्तीला तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदनाचा टिळा लावून घ्या. जे वासरू आहे तर त्याला पण अशा प्रकारे चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे.
आणि बघा, गायवासराची मूर्ती जर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही या वसुबारस दिवशी घ्या किंवा आधीच तुम्ही ती घेऊन ठेवा वसुबारस च्या आधी. आणि वसुबारस दिवशी तुम्ही असं गायवासराचं पूजन नक्की करायचं आहे. मूर्ती मात्र नक्की तुम्ही आणून ठेवा, छोटी आणा किंवा मोठी आणा. आता बघा, आधी पूजन करताना गणेशाचं पूजन करायचं, म्हणजे कोणत्याही पूजनाच्या आधी गणपतीचं पूजन करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी गणपतीची मूर्ती जी असते आपल्या देवघरामध्ये ती घ्या. आता पाण्याने आपण अभिषेक करूया. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः अशा प्रकारे पाण्याने आपण अभिषेक करून घेतलेला आहे. आता पहिलं जे पान आहे किंवा जी विड्याची पानं ठेवलेली आहेत, दोन जोड पानं ठेवलेली आहेत, त्यावर थोडेसे अक्षत अर्पण करायचे. म्हणजे हे तांदूळ घेतलेत मी हळद कुंकू मिक्स करून त्यामध्ये, त्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं. आणि पहिल्या विड्यावर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. तिथे गणपतीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. गणपतीची मूर्ती ठेवल्यानंतर मूर्तीला चंदन असेल तर चंदन किंवा मग हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता बघा, जर तुम्ही अशी सेपरेट पूजा मांडणी करणार नसाल, तेवढा तुम्हाला वेळ नसेल, तर देवघरामध्येच जिथे तुम्ही रोज गणपती बाप्पांची मूर्ती ठेवताय तिथेच तुम्हाला हळद कुंकू अक्षत अर्पण करायचे आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचे आणि म्हणायचे, गणपती बाप्पा तुम्हाला मी लाल फूल अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. अशा प्रकारे आपल्याला म्हणायचं आहे. आणि ह्या गोष्टी ज्या ज्या आपण अर्पण करणार आहे ते तुम्हाला तिथे सांगायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा मी तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करत आहे. आणि पळीमध्ये पाणी घ्यायचं आणि नैवेद्यम समर्पयामी अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तर गणेशाचं पूजन झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य गणपतीला दाखवून घ्यायचं आहे. सेपरेट पूजा मांडणी करणार नसाल तर देव्हाऱ्यातच तुम्हाला हे सगळं गणपतीच्या मूर्तीपाशी ठेवायचे. आता त्यानंतर बघा, आपल्याला श्रीकृष्णाचं पूजन करायचं आहे. वसुबारस म्हणजेच रमा एकादशीचा तो दिवस असतो आणि एकादशी म्हणजे ती विष्णूंना समर्पित असते आणि श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचं आठवं रूप आहे. त्यामुळे अशा प्रकारे श्रीकृष्णाची मूर्ती तामणामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं चंदन किंवा हळद मिक्स करून आपल्याला त्याने देखील श्रीकृष्णाला अभिषेक करून घ्यायचा आहे. श्रीकृष्ण हे गायी आणि वासरांच्या सहवासामध्येच राहायचे, त्यामुळे बघा त्यांना गोपाल असं म्हटलं जातं. त्यामुळे या वसुबारस दिवशी गाय वासरांबरोबरच आपल्याला श्रीकृष्णाचं देखील पूजन करायचं आहे. अशा प्रकारे विड्याच्या पानावर आपल्याला थोडेसे अक्षत आणि हळद कुंकू अर्पण करून घेऊयात आणि त्यावर आपल्याला श्रीकृष्णाची मूर्तीही ठेवायची आहे.
त्यानंतर बघा आपल्याला चंदन किंवा अष्टगंध हे श्रीकृष्णाला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायचे आहेत. नैवेद्यामध्ये तुम्ही श्रीकृष्णाला खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर जे बाळकृष्णांना प्रिय आहे अशी तुळस जी आहे तर ते आपल्याला या एकादशी दिवशी अर्पण करायचे आहे. श्रीकृष्णाला फुलं अर्पण करून घ्यायची आहेत आणि नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर किंवा साखर हे ठेवू शकता किंवा फळं देखील नैवेद्यामध्ये ठेवून तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य ठेवत असताना त्यावर आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग भोवतीने पाणी फिरवून आपल्याला नैवेद्यम समर्पयामी अशा प्रकारे हा नैवेद्य श्रीकृष्णांना दाखवायचा आहे. आता बघा अशा प्रकारे आपण श्रीकृष्णांचं पूजन करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे बघा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला गाय वासरूची जी मूर्ती आहे तर ती घ्यायची आहे. या ठिकाणी माझ्याकडे पितळेची देखील अशी एक छोटीशी मूर्ती आहे तर ती आपण ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि मूर्तीला आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा ओम गोमाते नमः या मंत्राचा जप करत तुम्ही गाय वासराच्या मूर्तीला पाणी अर्पण करायचं आहे. महिलांनी वसुबारस दिवशी गायीच्या पायांवर पाणी टाकून हळद कुंकू अक्षत तिच्या पायांना अर्पण करावे. आता बघा गोठ्यामध्ये जाऊन तुम्हाला गायीचे वासराचे पूजन करणं शक्य नाही आहे, तर इथेच तुम्ही अभिषेक करत असताना गायीच्या चारही पायांवर आपल्याला पाणी अर्पण करायचे आणि हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण पाण्याने अभिषेक केलेला आहे. आता दुसऱ्या विड्याच्या पानावर आपल्याला अक्षत हळद कुंकू अर्पण करून त्यावर गायवासराची मूर्ती ठेवायची आहे. गायीच्या चारही पायांना हळद कुंकू लावून घ्या. गायीला वासराला चंदन त्याचबरोबर हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला फुलं अर्पण करून घ्यायची आहेत गायीला. आणि नैवेद्यामध्ये तुम्ही इथे गाईला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा मग तुम्ही या ठिकाणी भिजवलेली चणा डाळ, गूळ किंवा साखर यांचा देखील नैवेद्य दाखवू शकता. तर असं हे पूजन आपलं झालेलं आहे. अगदी साधं सोपं पूजन आहे. आणि गाय वासराच्या मूर्तीला आपल्याला अशा प्रकारे नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक श्लोक म्हणायचा आहे. तो श्लोक असा आहे, क्षीरसागरातून जन्मलेल्या सूर असुरांना वंदनीय ठरलेल्या, जिच्या शरीरात सर्व देवता आहेत, हे गोमाते, हा आमचा पूजनाचा अर्घ्य घे. गोमाते, तुला आमचा सदैव नमस्कार असो. असा श्लोक तुम्हाला मराठीतूनच म्हणायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला गणपतीची आरती म्हणून गोमातेची आरती म्हणायची आहे. ही गोमातेची आरती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे बघून तुम्ही ती म्हणू शकता. वसुबारस दिवशी अनेक महिला उपवास करतात. उपवासा दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. त्याचबरोबर बघा, वसुबारस दिवशी गाय वासराला गवारीच्या शेंगांची भाजी आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. जर तुम्ही गोठ्यामध्ये जाणार असाल तर असा हा नैवेद्य तुम्ही गाईला प्रत्यक्ष खाऊ घाला, वासराला खाऊ घाला. आणि जर ते शक्य नाही आहे तर जिथे तुम्ही पूजन केलेलं आहे किंवा देवघरामध्ये केलेलं आहे तिथेच तुम्ही गवारीच्या शेंगांची भाजी, बाजरीची भाकरी यांचा नैवेद्य दाखवा. उपवास असेल तर तुम्ही रात्री उपवास सोडताना हाच नैवेद्य प्रसाद म्हणून खायचा आहे. उपवास नसेल त्या महिलांनी देखील गवारीची भाजी, बाजरीची भाकरी हा नैवेद्य गाई वासराला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्याचबरोबर बघा, वसुबारस दिवशी गहू आणि मूग हे खाणं वर्ज्य समजलं जातं. त्यामुळे गाईला देखील गहू आणि मुगाच्या डाळीपासून बनवलेले पदार्थ आपल्याला दाखवायचे नाहीत आणि आपण घरामध्ये देखील स्वतः खायचे नाहीत. त्याचबरोबर गाईपासून मिळणारे जे पदार्थ आहेत जसं की दूध, तूप, आपण हल्ली पनीर खातो किंवा चीज, बटर हे पदार्थ देखील वसुबारस दिवशी आपल्याला खायचे नाहीत. कारण बघा, वसुबारस हा जो सण आहे तर तो म्हणजे गायीविषयी कृतज्ञता दाखवण्याचा सण आहे. त्यामुळे या दिवशी गाईपासून मिळणारे जे पदार्थ आहे, दुधापासून जे बनणारे पदार्थ आहेत किंवा दूध आहेत तर ते आपल्याला घ्यायचं नाही किंवा त्यांचं सेवन करायचं नाही. तर बघा, अशा प्रकारे वसुबारस दिवशी गाईचं तिच्या वासरासोबत जर पूजन केलं तर आपल्याला गोमातेचे भरभरून आशीर्वाद मिळतात आणि आपल्या मुलाबाळांची देखील गोमातेच्या आशीर्वादाने चांगल्या प्रकारे प्रगती होते, त्यांचे आरोग्य सुधारते, आरोग्य चांगले राहते आणि दीर्घायुष्याची प्राप्ती आपल्या सगळ्यांना, आपल्या मुलाबाळांना होते. त्यामुळे अशा प्रकारचे हे पूजन सर्वांनी वसुबारस दिवशी करायचे आहे. तर बघा, सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी सगळ्यांनी अशा प्रकारे वसुबारस दिवशी गाय आणि तिच्या वासराचं पूजन करायचं आहे. गोशाळेमध्ये जाऊन तुम्ही प्रत्यक्ष गाय वासराचं पूजन करू शकता किंवा अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही गाय वासराच्या मूर्तीचं पूजन करू शकता. ज्या महिलांना वेळ नाही आहे अजिबात त्यांनी संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर देखील हे पूजन केलं तरी चालेल. दिवसभरात तुम्ही कधीही सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत जरी हे पूजन केलं तरीही हरकत नाही. तर बघा, उत्तर पूजा कशी करायची आहे ते आपण बघूया. तर वसुबारसचा जो दिवस आहे शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला तुम्हाला ही पूजा तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी आपल्याला अठरा ऑक्टोबरला या पूजेची उत्तर पूजा करून घ्यायची. त्यासाठी दिवा आधी प्रज्वलित करा.
गणपतीची आणि गोमातेची आरती पुन्हा म्हणून घ्या आणि थोडेसे अक्षत घ्यायचे हातामध्ये, ते अर्पण करायचे गोमातेच्या मूर्तीवर आणि अशा प्रकारे तुम्हाला मनोभावे क्षमा प्रार्थना करायची आहे की हे गोमाते, मी मला जमेल तशी साधी सोपी भोळी भाबडी पूजा केलेली आहे, तिचा तू स्वीकार कर आणि काही माझ्याकडून राहिलेलं असेल तर मला क्षमा कर. असे तुम्हाला क्षमा प्रार्थना करून उत्तर पूजा करताना साखरेचा किंवा मग तुम्ही गुळाचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे आणि उत्तर पूजा करायची आहे. जे साहित्य आहे पानं, दुर्वा, फुलं ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि नैवेद्य जे ठेवलेले आहेत ते तुम्ही घरामध्ये पुन्हा प्रसाद म्हणून वापरू शकता. गूळ खोबरं देखील तुम्ही प्रसाद म्हणून खायला देऊ शकता. तर नक्कीच असं पूजन येणाऱ्या सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारस दिवशी सर्वांनी करा. प्रत्येक महिलेने असे पूजन आपल्या घरामध्ये तरी निदान करायचे आहे. शक्य असेल तर प्रत्यक्ष गायवासराचे पूजन तुम्ही करू शकता. तर दिवाळीच्या आणि वसुबारसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आरोग्याची, सुख समृद्धी भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.